रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट. नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. रायगड जिल्हा परिषदेचा दोन हजार अठरा एकोणीसचा एकशे सहा कोटींचा अंतिम अर्थसंकल्प जाहीर. पेण येथे डायलिसिस सेंटर उभे राहणार. रायगड जिल्हा परिषदेच्या सन दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षाचा एकाहत्तर कोटी शहात्तर लाखांचा मूळ अर्थसंकल्प व मागील दोन हजार अठरा एकोणीस वर्षांचा एकशे सहा कोटी रुपयाचा अंतिम अर्थसंकल्प रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा अर्थ व बांधकाम सभापती आस्वाद पाटील यांनी मांडला. मागील वर्षाचा अर्थसंकल्प एकशे सहा कोटी रुपयापर्यंत आणण्यात यश आल्याने सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षाच्या सदस्यांनीही या अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे. आर्थिक शिस्त लावणारा हा अर्थसंकल्प असल्याचे सदस्यांचे म्हणणे आहे. अनेक वर्ष थकीत असलेला उपकर जमा करण्यातही यश आले आहे. अर्थसंकल्पातील विशेष तरतूद जिल्ह्यातील रुग्णालयांसाठी डायलिसिस सेंटर उभारणे पन्नास लाख, नैसर्गिक आपत्ती तातडीचे रस्ते व इतर दुरुस्ती करणे पंचवीस लाख, जीप जागेवर व्यापारी संकुलन व मंगल कार्यालय बांधणे एक कोटी रुपये, जलसिंचन व पाझर तलाव दुरुस्ती चाळीस लाख रुपये, जिल्हास्तरीय आरोग्य मेळावे पंचवीस लाख, ग्रामीण पाणीपुरवठा योजना व देखभाल दुरुस्ती दहा कोटी चाळीस लाख, शेतीविषयक अवजारे पन्नास टक्के अनुदानाने पुरवणे छत्तीस लाख, दिव्यांग व्यक्तींच्या घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणे दहा लाख, अंगणवाडीत कुपोषित बालकांना खाऊ वाटप करणे पंधरा लाख, उंबरखिंड येथे शौर्यभूमी विकसित करणे दहा लाख. जिल्हा परिषद अध्यक्ष अदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली ही अर्थसंकल्पीय सभा झाली. कृषी आणि पशुसंवर्धन सभापती प्रमोद पाटील, शिक्षण व आरोग्य सभापती नरेश पाटील, समाज कल्याण सभापती नारायण डामसे, महिला व बालकल्याण सभापती उमा मुंडे, सर्व जिल्हा परिषद सदस्य, मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप हळदे आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागता जैन, रायगड मिरर, अलिबाग.